रामकृष्ण हरी मित्रांनो, आज बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस चांदवड मार्केटची आवक बघू शकता तुम्ही. सुपर माल आहे, मस्त मिक्स माल आहे पण सगळा. काय भाव काका?
चोवीसशे.
कुठचा ट्रॅक्टर?
आसरखेडे.
आसरखेडा ट्रॅक्टर आहे, चोवीसशे रुपये गेले.
व्हिडिओ आला पाहिजे बरं का,
नाही हो, येईल हो, घेऊ ना. ज्ञानेश्वर ट्रेडर ट्रेडर्स गोल्टी आहे, सुपर गोल्टी, मस्त कलर आहे. काय बोल काका? कुठचे ट्रॅक्टर? कुठचा ट्रॅक्टर? ट्रॅक्टर हां, ट्रॅक्टर कुठचा आहे? आसरखेडा ट्रॅक्टर सतराशे रुपये गेली.
अठराशे.
सुपर गोल्टी ही बी, कलर आहे मस्त. काय बोल दादा? कुठचा ट्रॅक्टर? आसरखेडा ट्रॅक्टर आहे, साडेसतराशे रुपये गेली. ही बी गोल्टी सुपर आहे, मस्त कलर आहे. काय बोल बाबा? साडे अठराशे.
साडे अकराशे.
साडे अकराशे. कुठचा ट्रॅक्टर? कुठची गाडी आहे? वरखेड्याची. साडे अकराशे रुपये गेली. आहे ॲव्हरेज गोल्टी, मस्त कलर आहे. काय बोल काका? कुठचा आहे ट्रॅक्टर?
हा आसरखेडे.
आसरखेडा ट्रॅक्टर साडे चौदाशे रुपये गेली.
कुठला आहे?
पन्हाळ्याचा. सुपर कांदे, कलर आहे, बियाण्याचा माल आहे, मस्त गोळा माल आहे. काय होईल काका?
पंचवीसशे.
कुठचा ट्रॅक्टर?
पंचवीसशे.
कुठचा ट्रॅक्टर?
पातर शंभर.
पात्र शंभर ट्रॅक्टर आहे, पंचवीसशे रुपये गेले. हे सुपर कांदे आहे, मस्त कलर आहे, वाळेल माल आहे, कलर आहे. काय बोल दादा?
चार हजार.
कुठचा ट्रॅक्टर? चांदवडचा ट्रॅक्टर, चार हजार रुपये गेले. गोल्टी आहे, सुपर गोल्टी, कलर आहे. काय भाव होईल काका? काय भाव गेली? कुठचा ट्रॅक्टर? चांदवडचा ट्रॅक्टर आहे, पंधराशे रुपये गेली. सुपर कांदे, कलर आहे, मस्त मिक्स पण. काय बोल काका? कुठचा ट्रॅक्टर? कुठचा ट्रॅक्टर?
अडतीसशे.
अडतीसशे. कुठचा ट्रॅक्टर?
काय सांगितलं?
काही सांगितलं ट्रॅक्टर अडतीसशे एक रुपये गेला आहे.
बघू शकता तुम्ही, मिक्स माल आहे सगळा, सुपर आहे. आणि काय भाव गेले काका? काय भाव गेले?
कांदे
हां,
तेवीसशे शहात्तर.
कुठचा ट्रॅक्टर?
बरोबर बरोबर.
बरवीरचा ट्रॅक्टर तेवीसशे शहात्तर रुपये गेली. गोल्टी आहे, ॲव्हरेज गोल्टी. बरं, काय का भाव गेली काका?
साडे चौदा.
कुठचा ट्रॅक्टर?
बरोबर.
बरवीरचा ट्रॅक्टर साडे चौदा रुपये, चौदाशे रुपये. दिसेल ना यूट्यूबला थोड्या वेळानं.
अरे मग तू आधी नीट सांग, तुम्ही टीव्हीवर दिसणार आहे.
सुपर माल आहे, मस्त मिक्स माल आहे. काय बोल काका?
पंचवीसशे रुपये.
कुठचा ट्रॅक्टर?
चांदवड.
चांदवड ट्रॅक्टर पंचवीसशे रुपये गेला आहे. सुपर माल आहे, कलर आहे. काय बोल काका? कुठचा ट्रॅक्टर?
असं
आसरगाड्या ट्रॅक्टर तीन हजार तीन रुपये गेला आहे. गोल्टी आहे, सगळं मिक्स माल आहे. काय बोलला? कुठचा ट्रॅक्टर? जानेवारी ट्रॅक्टर तेवीसशे किती गेला आहे? तेवीसशे सत्तर रुपये गेला आहे. हा मिक्स माल आहे, गोल्टी आहे सगळं आहे. हो सगळं. काय बोल काका? तेवीस सत्तर. कुठचा ट्रॅक्टर? जानेवारी ट्रॅक्टर तेवीसशे सत्तर रुपये गेला आहे. हा एक सुपर माल आहे, बघू शकतात, मिक्स आहे. काय बोलला दादा?
पंचवीस.
कुठचा ट्रॅक्टर? जानेवारी ट्रॅक्टर पंचवीसशे रुपये गेला आहे.
तेवढीच काढणार आहे मग.
सुपर आहे माल, असं ॲव्हरेज सुपर माल आहे, मिक्स माल आहे. काय बोलला दादा? काय बघायला?
बावीसशे.
कुठचा ट्रॅक्टर?
चांदवड.
चांदवड ट्रॅक्टर बावीसशे रुपये गेला आहे. सुपर माल आहे, कलर आहे, सगळं मिक्स माल आहे. पण मग काय बोल बाबा? दादा काय बघायला? नाही दादा, काय बघायला?
बेचाळीसशे एक.
कुठचा ट्रॅक्टर?
पात्र शंभर.
पात्र शंभर ट्रॅक्टर आहे, बेचाळीसशे एक रुपये गेला आहे. गोल्टी आहे, बघू शकतात, सुपर गोल्टी कलर आहे. काय बोलला दादा? कुठचा ट्रॅक्टर? पात्र शंभर ट्रॅक्टर चौदाशे रुपये गेली. सुपर कांदे कलर आहे, मिक्स माल आहे, पण कलर आहे एकदम. काय बोलला दादा?
चार हजार रुपये. चार हजार बावन्न.
कुठचा ट्रॅक्टर? कुठचा ट्रॅक्टर?
विटावे.
विटा ट्रॅक्टर चार हजार बावन्न रुपये गेला आहे. चार हजार बावन्नची ॲव्हरेज कांदे आहे मस्त, पण सगळं मिक्स माल आहे, बघू शकता. काय बोलला? काय बघायला?
अठराशे रुपये.
कुठचा ट्रॅक्टर? कुठ?
चांदवडचा.
चांदवड ट्रॅक्टर अठराशे रुपये गेला आहे.
वाईट आहे का रे?
नाही नाही, बाईट द्या तुम्ही, बाईट द्या.
सुपर माल आहे पण मिक्स माल सगळा. काय बोलला?
बाईट.
काय बोलला?
सत्तावीसशे.
कुठचा ट्रॅक्टर?
कुमारवाडी. चांदवड.
कोंबडवाडीच ट्रॅक्टर आहे. सत्तावीसशे रुपये गेला आहे.
युट्यूबला चालू आपलं.